नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या सात वाजले त्या. सकाळ सकाळ दिवस उगवलाय. मस्त वातावरण आहे. रात्रभर पाऊस झालाय आणि आज दिवस उगवलाय, त्यामुळं इकडं पाण्यासाठी चूल पेटवली. पोरांचं उठल्या उठल्या टी व्ही बघायला चालू आहे. आई धारा काढायला गेली बाहेर, गाई येत्या, म्हशी येत्या. आता आजच्या दिवस आईला स्वयंपाकातनं सुट्टी देते. आज मी करते स्वयंपाक. पहिल्यांदा आता चहा आणि नाश्ता करून घेते. आता नाश्ता करायला पण पोरांना खायचा आहे शेवाळ्याचा भात आणि आम्हाला खायचे तर पोहे. आणि डबल डबल राबण्यापेक्षा म्हणलं आता शेवाळ्याचा भातच करावा. काय गॅसवर इकडं दूध तापायला ठेवले आणि अलीकडे इकडं कढई ठेवले तापायला. आता पहिल्यांदा शेवळ्या भाजून घेते. तूप टाकले कढईत, आता शेवळ्या टाकते. थोड्याशा भाजून घ्यायच्या. शेवळ्या भाजून झाले ते. आणि आता पाण्यामध्ये साखर टाकली. साखर आता पूर्ण विरघळली. आता शेवळ्या टाकून घेते आणि एक पाच मिनिटामध्ये शिजते त्या शेवळ्या लगेच. तर आता शिजून घेते चांगल्या आणि शेवळ्या शिजते ते तोपर्यंत आता चहा ठेवते. नाश्ता झाला आणि आता इथं भाजी केली, बटाट्याची भाजी केली. वाजल्या त्या आणि आम्ही सगळ्यांनी आता छान आवरले आणि आम्ही निघालो आता मावशीच्या गावाला ढवळसला. दहा अकरा वर्ष मावशीने श्रावणी केलती, आता ह्या वर्षी उजवायची श्रावणी ती, त्यामुळं त्या कार्यक्रमाला चाललोय आम्ही. निघालोय आता आम्ही
होतो. आता आहे ना.
ढवळसमध्ये. आम्ही मावशीच्या घराजवळ जवळ आलोय आणि इथं बोगदा आहे,
जय श्रीराम.
थोडस जवळ आहे घरात इथनं.
पोहोचलोय आता मावशीच्या घरी. इथं पूजा मांडलेली आहे. लवकर केली का ग सकाळी पूजा? बर, नातांना पेढ देते आले आले आहे का नाही? नातांपुढे लगेच ध्यान होत नाही. हा बस बाळा, पाया पड देवाच्या. नाही, पाया पडा.
हसा जरा.
हसू का?
हम्म.
काय म्हणून हसू? उगाच हसू. आता नाही, नातांच्या जरा पाया पडू दे. आम्ही राख्या बांधायला लागले. हे मावस बहीण बाहेर राख्या बांधायला लागली, तिची राहिली बांधायची काल. आणि हे माझा मावस भाऊ. नाही टाका तो ग काढते र.
साडीची साडी मग चांगली साडी मग साडी चांगली होती.
माऊच्या घरनं हल्लोय आम्ही. आता आम्ही निघालोय कुर्डवाडीला, मुलांच्या कटणी करायची ते. आणि महत्वाचं म्हणजे आता मला भैयाकडनं साडी घ्यायची राहिली रक्षाबंधनला, त्यामुळं साडी पण घ्यायची आणि मुलांच्या कटणी करायची ते. आता जाता जाता कुर्डवाडीला जाऊ आणि नंतर परत मग घरी. मस्त झाला मावच्यातला कार्यक्रम. त्यांची खूप मोठी आहे, जॉईंट फॅमिली आहे. आणि जास्त शूटिंग काही मी काढली नाही, कारण कसं तरी वाटतं जरा नवीन घरी गेल्यावर शूटिंग काढायला. आपलं आपलं रोजचं रोजच्या माणसामध्ये काय वाटत नाही काढायला, पण नवीन ठिकाणी जरा अवघडल्यासारखं होतं. त्यामुळे मी जवळ जमन तेवढी शूटिंग काढली. चला आता कुर्डवाडीमध्ये गेल्यानंतरच आता भेटू. रस्ता खराब आहे पावसामुळं. कुर्डवाडीच्या जवळजवळ आलोय आता.
आणि तर रेल्वे दिसल्यामुळे पोरं झोपायला लागली, उठली ती. कुर्डवाडी कुर्डवाडीत आलोय आता. काय म्हणला? बाजार नाही वे. हे घेतली साडी, काठपदरमध्ये घेतली साडी. आणि तर त्याच्यासाठी आता ब्लाऊज शिवायसाठी सामान घ्यायला आले. फॉल घेतलाय, लेस नॉड स्टेशनरी दुकानामध्ये आले इथं. तर सामान घेते सगळं ब्लाऊजचं. आता मुलांच्या कटणी करून झाले, ते सगळं झाले कुर्डवाडीतलं काम. आता निघालोय घराकड. आभाळ भरपूर आले. आता घरी जाऊन आवरून आम्हाला परत अजून लोवळा जायचंय, कारण उद्या सोमवार, मुलांची शाळा आहे उद्या. आणि पोरं काय शाळा बुडवत नाही ती, त्यामुळे आता आवरून इथनं घरी जायचंय. घरी आलो, बराच वेळ थांबलो होतो कारण पाऊस चालू होता. आता सहा वाजले ते, पाऊस उघडलाय. चला आता निघालोय.
दे मामापाशी.
दे अडकवते मामा, चपल्या घाला.
आई माझी बिल खांदाले. आई
चल येऊ का? बस. हम्म होय होय, दमानं जातो.
पुढे. झालाय आता.
आलोय आता घरी.
मला पाठव.
घरी आली आणि आता मी दिसल्या दिसल्या म्हैस वरडायला लागली. सकाळी म्हशीनं काय आत्याला धार दिलीच नाही. आता पहिल्यांदा म्हशीची धार काढून घेते आणि मगच घरात जाते. धार काढून दूध तापायला ठेवले आणि आता मी संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागले. बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि स्वयंपाक ह्यांच्या एकट्यापुरताच करायचा आहे. थोडीशी भाजी टाकली इथं आणि कणिक पण मळली, कारण हाताने रविवार सोडलाय. मामा पण जेवले तर मी पण जेवण करून आली आणि भाऊजी ती काय पुण्याला गेलेली अजून आलीच नाही ती, त्यामुळे ह्यांच्या एकट्यापुरता स्वयंपाक करायचा आहे. आता करून घेते स्वयंपाक. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.